नवापूर शहर हे गुजरात महाराष्ट्र सीमेवर असल्याने येथून दारू किंवा प्रतिबंधित असलेला गुटखा मोठ्या प्रमाणात तस्कर आपला व्यवसाय बेफाम करत आहेत. दिनांक 5 रोजी तस्करांचा लाखो रुपयांचा गुटखा चक्क बसमधून जप्त केल्याने अवैध धंदे करणारे सुसाट झाले आहेत असंच दिसून येत आहे. महाराष्ट्र राज्यात प्रतिबंधित असलेल्या विमल गुटखा गुजरात राज्याची गोध्रा शिर्डी एसटी बसमध्ये 4,41,000 रुपयांचा विमल गुटखा अवैधरित्या घेऊन जाताना आढळून आल्याने एकच खळबळ उडाली आहे. या संदर्भात एकाला पकडण्यात एलसीबीच्या पथकाला यश आले. सदर मुद्देमालासह आरोपी रज्जाक लखानी यास पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री श्रावण दत्त तसेच अप्पर पोलीस अधीक्षक कामे आणि एलसीबीचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली महेंद्र नगराळे, जितेंद्र तोरवणे, जितेंद्र तांबोळी यांनी केली आहे. नवापूर शहरात खुलेआम गुटखा विक्री होताना दिसत असून शाळेतील विद्यार्थीही आता व्यसनाधीन होत चालल्याने येणाऱ्या युवा पिढीचे भवितव्य धोक्यात आले आहे.